आणि काय आमच्याकडे देखी देखी आमच्याकडे.
ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य सोमनाथ भाऊ आव्हाळे, मुक्काम पोस्ट आव्हाळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज नवरात्रीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदा 14व्या वर्षात पदार्पण करत आहोत. यंदाही मांढरदेवीच्या पायवारीसाठी निघालेलो आहे. नवरात्रीमध्ये दरवर्षी दुसऱ्या माळेला आपण माझे भक्तगण आणि शिष्यगण येथून आवळवाडीपासून ते मांढरदेवी काळूबाईपर्यंत 3 दिवसाच्या प्रवासाच्या आतमध्ये 2च दिवसामध्ये जातो, परंतु 2 दिवसात वर चढत नाही समसंख्येमध्ये, म्हणून विषम संख्या करायला तिसरा दिवस आम्ही तिसऱ्या दिवशी मांढरगड चढतो. आणि माझे शिष्यगण आणि माझे भक्तगण सर्व माझ्यासोबत पायवारीसाठी आज निघालेले आहेत. आई जगदंबा, आई काळूबाई, आईच्या आशीर्वादाने सगळ्यांना व्यवस्थित सुखरूप आई तुझ्या दर्शनाला येऊ दे आणि सगळ्यांनी तेल घालून परत सुखरूप घरी येऊ दे, हीच आई काळूबाईच्या चरणी प्रार्थना करतो आणि तेच थांबतो. बोल काळूबाईचा चांगला आहे. का ना? गाडीवाला बोला की.
हळूहळू चालत असणार.
त्याची कसं काढील हान. नाही तिच्या बाजारी असले माझा माल, बाळूच्या कृपेनं जीवन सोन्यावानी झालं. तुझ्यामुळं संसार सुखी, आशा कशाची ना, आशा कशाची ना. अहो सोमनाथ गुरूंच्या मंत्रावर येते धावत काळूबाई, सोमनाथ गुरूंच्या मंत्रावर येते धावत काळूबाई.
केलाय जपन भक्ती भावाचा पेटलाय धुप, आज केलाय जपन भक्ती भावाचा पेटलाय धुप.
येरमाळ्याच्या येडाबाईची कृपाच झाली, हल्ला पडला तेजस्विनी जन्माला आली. आव्हाळे कुटुंब आनंदाने राही, त्यांच्या पाठीशी काळूबाई वाली. सांग सकाळी नित्य नेम धरत्यात तुझं पाय, धरत्यात तुझं पाय. अहो सोमनाथ गुरूंच्या मंत्रावर येते धावत काळूबाई, सोमनाथ गुरूंच्या मंत्रावर येते धावत काळूबाई.
केलाय जपन भक्ती भावाचा पेटलाय धुप, आज केलाय जपन भक्ती भावाचा पेटलाय धुप.
Swapnil सिद्धेश्वर संख्य संतोष संख्य, गुरुच्या सेवेला असत्यात रंग. महादेव कुलदीप भक्तीत गुंग, जुळली नाळ त्यांची खऱ्या गुरु संग. कायम उभी रची सनीच्या पाठी हाय, सनीच्या पाठी हाय. अहो सोमनाथ गुरूंच्या मंत्रावर येते धाव.